हा, आज आरुषीचा आमच्या बर्थडे आहे बघा. किती छान नटली आमची नवरी.
नवरी, नवरीचा केक.
आरुषीच्या बर्थडे साठी तर राहायचं नव्हतं आम्हाला, तळमळ तळमळ सुटली होती.
त्याच्यान गडबडीनं आलो.
हे काय
पहा आपली मंडळी सगळेजण. अय बाबू,
ए बेबडे.
आराध्या, आदिवीर.
आता तिला समजायला कोको लावला तर काय?
आता पहा, माझी मम्मी आरुषीला ओवाळते.
बाळा बाळा.
अच्छा.
इकडं पाय मा.
मला माहित नाही त्या कोको लावतात का काय.
काय बापा, आरुषी नकल करायले.
आरुषीची नक्कल.
बारीकच लावला.
नाकार काऊन?
पडलं ते, लावलं नाही. बस.
अरे बस.
ए, तू
हमको बस हो गया.
तिला कुकू लाव. नाही लावायचा.
बाबू, बाबू.
बाबू बाबू नाही.
अ, अ, अ.
त्या बड्ड्या टायमावर भांडणच करतो.
इकडे.
तो कोको लावतात मला माहित आहे.
पहा ना, लावू द्यायले का ते?
लावू देत नाही.
दोनच लावतात ते, येडाबाई.
मम्मी सगळ्याला कुकू लावायली.
हा, इकडं पाय, इकडं पाय हा. बारीक लावतो आणि निळी लावतो थोडी.
डोळे लावून ये ना.
आकाल लाव.
इकडं पलका खाला घुसायला.
आमची माशा राणी पहा कशी बसली थकून थकून. चेहऱ्यावरती हसू पहा तिच्या, आज बर्थडे आहे म्हणून. पहा तिचा केक किती छान दिसायलाय. तुम्हाला नाव दिसायले का सांगा कमेंट मध्ये. माझी आत्या आणि माझी मम्मी कुकू लावतानी.
तसं मारत नसतं ना.
पहा आमचा बाबू, बाबू. ओय, उ, उ.
कुकू कसं लावलंय त्यानं.
फोटो बिटो नाही काढायचे आरुषीचे, काय नाही. हे ना आरुषी.
फोटो काढले मी तिचे.
लय खूप काय.
टीव्ही बंद करा, टीव्ही बंद करा.
मग इकडं पाहतो दिसत नाही.
नवरी बाई.
आता दिसली अरे, या दोघांना दिसायला गेली.
आरुषीच्या बर्थडेचा केक.
आता दिसली.
आरुषीच्या बड्डेचा केक पहा, दिलाच्या आकाराचा आहे.
आता
एकच मेणबत्ती तिच्या बड्डेला. पहा.
मेणबत्ती दिसून राहिली आरुषीच्या बर्थडेची. किती बर्थडे आहे आरुषी तुझा?
बड्डे कितवा आहे आरुषी? बड्डे
हा? सहावा आहे. तुला 7 वर्ष लागते.
सहावा, सहावा,
घ्या
सहावा आहे, सहावा आहे.
बस. बसा, खाली बसा.
चला आता आम्ही वंदना घेतो. बाबू पहा कसा बहिणीजवळ उभा राहिला, पहा त्याचं तोंड.
ए, तू बस खाल, बस खाल.
या.
आता पळाला मम्मीकडे. बुंदवंदना झालेली आहे, आता आरुषी केक कापणार.
ये मा, ये मा खाली ये ना मा बर नको करा.
बाबू
आरुषीचा आज बर्थडे काय रमता?
आज दिवस चांगला दिवस, आज आरुषीचा काय वाढदिवस.
हॅपी आज थांबा, आज दिवस चांगला दिवस, आज आरुषीचा वाढदिवस असं म्हणायचा टाळ्या वाजून. हा, चला म्हणा.
हा. आज
आज दिवस चांगला दिवस, आज आरुषीचा वाढदिवस.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you Aarushi.
उतर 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 उतर.
हा, काप आता.
नाही नाही, फुक मार,
केक कापायचंय.
फुक ये, ये फुक मार.
फुक मार.
हो, इतक्या जोरात
I बाबा बाबू बाबू बाबू.
आता आता टाळा वाजवायला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ए, वाजवा रे, टाळ्या वाजवा रे, टाळ्या टाळ्या वाजव बा, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव की अशा टाळ्या वाजव.
ओ
चाकूच्या.
आ, चाकूच घातला. हो, काय भारी.
थांबा. याला पकड, याला याला पकड. हा, काप त्याला, त्याला काप की आता काय होत नाही, काप ना.
कापलं कापलं काढलं ते.
काप.
आता झालं, एकदा एक कापलं बस झालं.
चल.
हा हा, खा.
हा.
हा, जमलं.
ए मम्मी पकड. बाबाला कसं?
जरा जरा जरा.
खा मा, खा केक खा आरुषी हो.
म्हणजे आता तिला समजा चांगलं लागतात का?
हा मग.
नको, लावू नका, लावू नका गालाला.
नाही, लावू नका.
घालायला नका का?
एक हा, बस बस, तेवढं लावलं बस झालं.
ते पहा अक्षरा केक चारायली आरुषीला. ए आधी तू तर चार बाळा.
हा, चाल मग.
तू टाकशील राहिला सुला सगळा मोडून.
हा हा, आदिल चार ना तू.
काय गड्या, आपल्याला चाकूच बरोबर नाही दिला त्या केकवाल्यानं.
तू आदिल चार. दाबून हे करा.
हो, आरुषीनं दाबून तोडला.
जरासा हे कर. हा.
चाल
अगं माय गय.
आ,
अरे ते तू चारला बाई.
आता अरे अरे अरे.
आर्यन आर्यन आर्यन.
केक घे बा आर्यन, केक
थांब.
इधर दीदी, इधर आ.
घे मान बाहेरचा
हा.
चार ना मा बाबू.
केक घे बा.
आम्ही ते हाडल पोटाल तुमच्या.
आम्हाला काय चुकू येत आहे की म्हणतात.
तू काय झालं?
अरे अरे अरे, काहीच नाही पाहिजे.
त्यांना केक नाही, काही नाही, काहीच पाहिजे नाही. त्याला इंटरेस्टच नाही कोण्या गोष्टीमध्ये.
इधर क्या वो केक केक काटेंगे.
कापा.
काप मग, काप काप.
हा काप मा बाबू.
हं.
आज बाबूचा बी वाढदिवस आहे ना बाबू.
हाँ, दीदू को खिला, दीदू को, दीदू.
हं, ते हातात घे. दीदी कोकिला काय
नाही हो, ते चारायला बी झाले.
बाबाला.
ते पहा आमच्या आरुषीचा वाढदिवस झालेला आहे असा.
आज मैं पहले तेरे को खिलाता.
I my.
चारू द्या ना तेव्हा.
आज बाद में मैं खिलाता ना.
बा.
कायच करा मा.
हाँ, रहने दे, रहने दे, वैसा. हाँ, रहने दे, रहने दे, रहने दे. रख रख, ऊपर रख.
दोघाही घ्या हातात, दोघाही घ्या. केक घ्या थोडा.
I, I, मुझे नहीं खाना, मुझे नहीं खाना.
थोडासा घ्या, थोडासा.
लय झालं तिला खायला हो.
थोडासा घ्या.
नाही, राहू द्या, जाऊ द्या तिकडे.
थोडा असं धरा.
नाही खाना, नाही खाना.
खाली फोटो निकाला.
ए, हा, असा धरू दे हा.
जाऊ दे, असा हा. इकडे पा, इकडे पा, इकडे पा.
वो लग रहा इधर आ, सामने. हाँ, लग रहा.
तुम्ही जा मामी, तुम्ही जा.
लग रहा तेरे को.
हा, धर काय.
लग्नाला बरोबर.
हा, निघला निघला.
निघला.
आता तू हवी, तू हवी लागल.
हा, धर. थोडासा काढतो हा. खाली मोठा काढू. जरासा लावू का मग असं? जरासा.
नको या.
बर्थडे झाला म्हणून वाटतंय मग.
अरे मग घे रे एकदा.
happy birthday.
आधी तू चालला?
त्यांचं दोघांनी एकूण.
नाही, चालूच आहे. हा हा, बापू, केवढं तोंड वासायली.
आणि हिच्या बर्थडे किती मत असतील पण हे बिचारे.
जमलं. झाला आमच्या आरुषीचा बर्थडे. पहा, काय आणलंय का आरुषी? त्या बर्थडेचा आम्हाला काय आणलं खायला आरुषी? अ, थोडासा खाव.
आम्ही तिथून चिवडा आणला.
चला तर, झाला मग आरुषीचा बर्थडे आमच्या.
टाकू का त्याच्यात?